रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेल्यानंतर आपल्याला वेगवेगळे स्टार्टर भेटतात, पण आज मी हे पनीरचं स्टार्टर केलेलं आहे. नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करू. मीठ घेतलं, चाट मसाला घेतला, मिरेपूड घेतली, लाल मिरची घेतली, लसण घेतलं आणि चिली सॉस घेतला. आता हे 2 चमचे जवळपास मी बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक पाव चमचा, पाव ते अर्धा चमचा मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आणि हे जे काय घेतलेले इन्ग्रेडियंट होतं हे सगळे इन्ग्रेडियंट मी ह्याच्यामध्ये घालून घेत आहे. बघा, अशा पद्धतीने मी हे सगळं साहित्य याच्यामध्ये पिठामध्ये घालून घेतलं आणि आता त्याला थोडंसं मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेऊन त्याच्यामध्ये थोडं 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 पाणी घालून आपण त्याचं पेस्ट तयार करून घेऊ. चिली सॉस टाकायचा राहिला होता, हे चिली सॉस पण टाकून घेतला. बघा, अशा पद्धतीने मी हे पाणी टाकून मी हे थोडं पातळ करून घेते हे पीठ. अशी व्यवस्थित कन्सिस्टन्सी येईल अशा पद्धतीने हे पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ पातळ करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे पीठ आपलं पातळ करून घ्यायचं, लिक्विड करून घ्यायचं बऱ्यापैकी. बघा, आपलं हे पीठ व्यवस्थित झालेलं आहे. आता अशा पद्धतीने हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. बघा, आता हे बाजूला ठेवून देऊ एक 5 मिनिट. आता हे मक्याचे पोहे घेतले मी. हे मक्याचे पोहे थोडे हातानं चुरून घेतले, बारीक करून घेतले. अशा पद्धतीने हे थोडं बारीक करून घ्यायचं सगळं. बघा, हे मी बारीक करून घेतलेले आहेत, त्याला पण थोडं बाजूला ठेवून घेऊ. आणि आता हे मी घरी पनीर केलेलं आहे. आता ह्या पनीरचे अनइव्हन असे काप करून घ्यायचे, म्हणजे एकसारखे काप करायचे नाही. असे हे तुकडे हातानं व्यवस्थितरित्या अनइव्हन म्हणजे त्याला आकार नसलेले तुकडे हे तयार करून घ्यायचे. बघा, हे अशा पद्धतीने हे त्याचे काप करून घ्यायचे, तुकडे करून घ्यायचे. बघा, हे असे आपले हे तुकडे झालेले आहेत. आता आपण हे सगळं, आणि हे आता मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. बेसनच्या पिठामध्ये मी हे पनीरचे काप कोट करून घेतलं हे पीठ आणि त्याच्यामध्ये हे मक्याचे पोहे त्याच्यामध्ये घालून हे पण कोट करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे त्याला हे मक्याचे पोह्याचं वरून कव्हरिंग करून घ्यायचं.
बघा अशा पद्धतीने मी हे करून घेतलेलं आहे. एक 5 मिनिट आपण हे ठेवून द्यायचं, नसेल तर आपण फ्रीजमध्ये पण ठेवून घेऊ शकतो. जेव्हा लागेल तेव्हा आपण हे तळून घेऊ शकतो. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये हे आपण केलेले जे काही पनीरचे काप आहेत हे आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत तळण्यासाठी. बघा अशा पद्धतीने हे तळून घ्यायचं, गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं व्यवस्थितरित्या. मध्यम आचेवर हे तळून घ्यायचं. आता आपण हे थोडं काढून घेऊया. बघा कलर किती छान आलेला आहे. आता हे काढून घेऊ. आता हे पण सगळं काढून घेऊ. चला सर्व करून घेऊया. एक प्लेट घेतली, प्लेटमध्ये मी हे काप मी ह्याच्यामध्ये घालून घेत आहे. अशा पद्धतीने मी हे घालून घेत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खात रहा, आनंदी रहा, मस्त रहा, मजेत रहा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.